श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. धनलक्ष्मी कुंचम सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण ताई आम्ही हे अफोर्ड करू शकत नाही, आमच्याजवळ एवढे पैसे नाही आहेत की ही जी सेवा आहे म्हणजे जो ग्लास असेल, जो कुंचम असेल तो त्यामध्ये ज्या आपण वस्तू टाकतो त्या वस्तू ह्या आम्ही अफोर्ड करू शकत नाही, घेऊ शकत नाही. पण मनामध्ये तर खूप इच्छा आहे की मला ही सेवा करायची आहे. तर अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने एक रुपयाही खर्च न करता तुमच्या घरी जे सामान उपलब्ध आहे त्याच्यामध्ये आपण धनलक्ष्मी कुंचम कशा पद्धतीने भरू शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला जो धनलक्ष्मी कुंचम म्हणजे तो जो ग्लास आहे ज्याच्यावर मध्यभागी जो श्रीहरी श्री विष्णू भगवानांचा टीका, तिरुपती भगवानांचा जो टिळा आहे तो आहे, एका साईडला आहे सुदर्शन चक्र, एका साईडला आहे शंख, हे प्रिंट असलेला जो ग्लास आहे जो की तुम्ही तांब्याच्या याच्या धातूमध्ये घेऊ शकता, पितळेच्या धातूमध्ये घेऊ शकता किंवा चांदीमध्ये घेऊ शकता. तर हा जो ग्लास आहे तुम्हाला सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा की तुम्ही ऑनलाईन सर्च करा, अमेझॉनवर बघा, फ्लिपकार्टवर बघा, मीशोवरती बघा, तुम्हाला तो इझिली अवेलेबल होऊन जाईल, मिळून जाईल. बाकीचं जे साहित्य आहे ते घरच्या घरीच, आणि एखादी वस्तू नसेल तर ती तुम्ही आणू शकता. आता ती वस्तू आणण्यासाठी सुद्धा तुम्हाला दूर कुठे जाण्याची गरज नाही. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठं एखादं पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला यातलं जे आता मी पुढे साहित्य सांगणार आहे ते इझिली मिळून जाईल. अगदी 100 रुपयाच्या आत तुम्हाला ते मिळून जाईल. त्याच्यामुळे खूप काही खर्च न करता तुम्ही धनलक्ष्मी कुंचम जो आहे तो आपल्या घरच्या घरी तयार करू शकता, घरच्या घरी भरू शकता, त्याची पूजा करू शकता आणि त्याचे जे अनुभव आहेत, प्रचिती आहेत याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. कारण बऱ्याच ताईंची अगदी तळमळ आहे की ताई आम्हाला ही सेवा करायची आहे, कारण का की इतरांचे आम्ही अनुभव ऐकतोय, कोणाचं 70 लाख कर्ज, कोणाचं एवढं कर्ज फिटलं, कोणाचं ते झालं, कोणाचं हे काम झालं, बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या. मग ताई मनामध्ये कुठेतरी आहे की आम्हाला एवढा त्रास आहे, एवढ्या आर्थिक समस्या आहेत, मग ही सेवा केल्यानंतर आमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुटतील. तर बघा, सगळ्यात साधं सोपं, तुमच्या मनामध्ये जर तुम्ही इंटेन्शन ठेवलं की मला कर्जमुक्ती हवी आहे, एवढं एवढं आमच्यावर कर्ज आहे आणि ते फिटावं, आणि तुम्ही इंटेन्शन ठेवून संकल्पयुक्त कोणत्याही दिवसापासून, तुम्ही वार बघू नका, दिवस बघू नका, वेळ बघू नका, कधीही तुम्ही संकल्पयुक्त अगदी नामस्मरण जरी केलं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही मनामध्ये इंटेन्शन ठेवून जप जरी केला तर जगाच्या पाठीवर कोणतीही तुमची इच्छा असू द्या ती 100% पूर्ण होईल. कोणतीही तुमची अडचण असू द्या, कर्जमुक्ती असू द्या, आजारपण असू द्या, विवाहाचे प्रॉब्लेम्स असू द्या, संतान प्राप्ती असू द्या, ते सुद्धा प्रश्न सुटून तुमच्या ज्या इच्छा आहेत ना त्या पूर्ण होतील. कारण सर्वात श्रेष्ठ सेवा आणि ना पूजा मांडणी, ना फुलं, ना ह्या वस्तू, ना कुंचम, ना ग्लास, ना तांब्या, ह्या वस्तू त्या वस्तू तुम्हाला काहीही लागणार नाही. पण आपण काय करतोय की त्या प्रवाहाबरोबर वाहत जातोय. जसं की मी तुम्हाला बऱ्याच वेळेला म्हणते की मध्यंतरी बघा एक लाट आली होती, एक वेव आली होती की उंबरठ्याला चांदीचे पावलं लावा, दरवाजाला चांदीचं स्वास्तिक लावा, ही आली होती. मग त्यावेळेस सगळेजण हेच करत होते. आणि मी तुम्हाला आजही सांगते, माझा उंबरठा जो आहे स्वतःच्या घराचा तो ग्रेनाईटचा आहे. माझ्या उंबरठ्याला आजही चांदीची पावलं नाही आहेत, माझ्या दरवाजाला आजही चांदीचं स्वस्तिक नाही आहे. माझ्या उंबरठ्यावर रोज मी रांगोळीचे दोन आणि मध्यभागी एक हळदीचं स्वास्तिक काढते आणि माझ्या मुख्य दरवाजाला साधं आपलं बोटाने हळद कालवून त्याचं स्वास्तिक काढलेलं आहे. पण महाराजांच्या कृपेने माझं सर्व काही चांगलं आहे. कोणताही देव, कोणतेही गुरु, माता लक्ष्मी कधीच असं म्हणत नाही की तुम्ही ही वस्तू घ्या आणि त्याच्यामध्ये ह्या वस्तू ठेवा तरच मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तरच मी कर्जमुक्ती करेल, तरच मी तुमच्या घरात स्थिर राहील, तरच मी तुम्हाला पैसा देईल, असं अजिबात नाहीये. महाराजांच्या कृपेने या गोष्टी न करता सुद्धा फक्त महिन्याला गुरुचरित्राचं पारायण, जी आपली नित्यसेवा असते त्या मग बऱ्याचशा माझ्या सेवा बदलत राहतात, कधी 108 सत्यनारायण, कधी हे, कधी ते, कधी ते. तर ह्या सेवेंनी महाराजांच्या कृपेने सगळं काही चांगलं आहे. आणि आता मागे पण बघा एवढी ती वेव आली होती चांदीचे पावलं वगैरे, पण माझ्या डोक्यात कधीच आलं नाही अहो की मला चांदीची पावलं लावायची आहेत किंवा मला चांदीचं स्वास्तिक लावायचं. माझ्या डोक्यात कधीच ह्या गोष्टी आल्या नाही. कारण का की माझा महाराजांवर विश्वास आहे. जे गुरुचरित्र असेल आणि मी बऱ्याचशा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निकसुद्धा पॉझिटिव्ह राहण्यासाठी फॉलो करते, तर माझा याच्यावर विश्वास होता की मी सेवा आणि ज्या काही गोष्टी करते की ज्याच्यामध्ये एक रुपयाही खर्च होत नाहीये, एक रुपयाही खर्च न करता सगळी कामं जी आहेत ती महाराजांच्या कृपेने होत आहेत. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात जो भ्रम आहे ना की जेव्हा आपण पैसा खर्च करतो, ज्या वस्तू घरामध्ये आणतो, ती सेवा करतो तेव्हाच महाराज पावतात, नाही हो नाही. महाराजांना, देवाला तुमच्या ह्या वस्तू, तुमचे फुलं, तुमची पूजा मांडणी, तुम्ही किती हजाराचा, तुम्ही किती मोठा कुंचम घेतला याच्याशी महाराजांना काही घेणं देणं नाहीये. महाराजांना काय आहे तुमचा भाव, तुमची भक्ती, तुम्ही जे त्यांचं नामस्मरण करता, तुम्ही जे मंत्र, तुम्ही जे स्तोत्र बोलता, हे काम करत असतात, ना की या निर्जीव वस्तू. त्या वस्तू आहेत. खरी शक्ती कशात आहे? स्तोत्र, मंत्र, सेवा, नामस्मरण, प्रार्थना. खरा अनुभव जो आहे तो याच्यामुळे येतो. आता धनलक्ष्मी कुंचम सुद्धा तुम्ही जे म्हणता ना, तर तो जो ग्लास आहे तो ग्लास आपल्यासाठी काम करत नाही. कारण बऱ्याच जणांचं असं आहे, नाही आम्हाला तसा ग्लास पाहिजे, त्याच्यावर ते जे तीन चिन्ह आहेत तसा ग्लास, तर तो तीन चिन्हावाला ग्लास तुमच्यासाठी काम करत नाही. त्याच्यामध्ये ज्या आपण वस्तू भरत आहोत तर त्या ज्या वस्तू आहेत त्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत, माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत.
त्या वस्तू काम करतात. आणि नुसतंच धनलक्ष्मी कुंचम तो ग्लास तुम्ही घेतला, चांदीचा घेतला, एवढा महागडा घेतला, त्याच्यात त्या वस्तू भरल्या तरी सुद्धा तुमचं काम होणार नाही. का होणार नाही? भलेही त्या माता लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आहेत तरीही तुमचं काम होणार नाही. का होणार नाही? कारण त्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित कराव्या लागतात, त्या वेळेला त्या काम करतात. आणि त्या वस्तू आपण अभिमंत्रित कशाने करतो? स्तोत्र मंत्रांनी करतो. म्हणजे शेवटी रिझल्ट काय आला की इथे अनुभव कशाचा आहे? स्तोत्र मंत्राचा. म्हणजे डायरेक्ट आपला उजवा हात घेतला, तोंडासमोर घेतला घास, तोंडात घातला. पण आजकाल काय ना, आपण ह्याचं त्याचं बघून हातामध्ये घास घ्यायचा, पण तो असा असा डाव्या कानाच्या मागून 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 डोक्या मागून फिरवायचा फिरवायचा आणि मग तोंडात घालायचा. सरळ घालणं आपल्याला जमत नाही, ते उलटा फिरवून तोंडामध्ये घालायचा. म्हणजे काय की बघा, अगदी साधं सोपं. मी स्वतः माझी मध्यंतरी मी सेवा केली होती, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं बघा. पण सध्या बरेचसे पाहुणे म्हणा किंवा घरामध्ये काम हे झालं असण्या कारणाने ती सेवा माझी कधी होते कधी होत नाही, कधी होते कधी होत नाही, अजून रुटीन लागलेलं नाहीये. तर सेवा म्हणजे काय, मी काय करत होते, आपलं जे देवघर आहे तर देवघरासमोर आपला जो तेलाचा दिवा असतो तो लावायचा, त्याच्यासोबत एक तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा का, की माता लक्ष्मीची आपण सेवा करणार आहोत, माता लक्ष्मीची आराधना, जे काही कर्जमुक्ती असेल, माता लक्ष्मीची कृपा असेल, जे धनलक्ष्मी कुंचमची आपण कशासाठी सेवा करतो सेम त्याच्यासाठी तुपाचा दिवा लावायचा, आसन टाकून बसायचं, 21 वेळा श्री सुक्तम, सॉरी 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं, 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचं, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि 16 वेळा नवार्णव मंत्र. आता हे मंत्रांची नावं ऐकून तुम्हाला वाटत असेल खूप वेळ लागतो, अजिबात नाही. आता मी ना ही मध्यरात्री 12 वाजता सेवा करत होते, तर मी 12 वाजता कंप्लीट 12 वाजता सेवा करायला बसायची, तर 1 वाजून 20 मिनिटांना माझी ही सगळी सेवा जी आहे ना ती कंप्लीट व्हायची. आता शेवटी कसं ज्याच्या त्याच्या वाचनाच्या स्पीडवर आहे आणि मला तर म्हणजे बाकीचे जे मंत्र आहेत आणि व्यंकटेश स्तोत्र आहे ते पाठ आहे, म्हणजे ते मनानेच, आणि श्री सुक्तम काही कडवी पाठ आहेत काही कडवी हे तर ते थोडंसं बघून म्हणावं लागतं. बाकी त्याच्यामुळे मला 1:20 वाजता माझी ही जी सेवा आहे ना ती कंप्लीट होत होती. काय तुम्ही कुंचम सेवा म्हणता, काय तुम्ही हे म्हणता, काय तुम्ही ते, अगदी म्हणजे सगळ्यात टॉप पण टॉप आपण जे म्हणतो ना असे अनुभव तुम्हाला येतील. जे तुम्ही आज जे आपण ऐकतो ना कुंचम सेवेचे अनुभव आहेत त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्या बरोबरीने त्याच्यापेक्षा वरी तुम्हाला अनुभव येतील. पण आपल्याला कसं आहे की ह्या सेवा करायच्या नाही, सगळे असे करतात ना म्हणून मला पण तशीच करायची आहे. चला मग आता तुम्हाला सांगतेच की घरच्या घरी कसं तयार करायचं. पण मी परत एकदा सांगेल की अशी जी वेव येते ना, ही लाट जी असते ती काही काळासाठी असते, त्याच्यामुळे त्या लाटेमध्ये त्या प्रवाहामध्ये वाहत जायचं नाही. आपण जी कोणती सेवा करत आहोत ना ती चालू ठेवायची, ती मनापासून करायची, तुम्हाला अनुभव येतो. कारण कोणताही देव कोणताही गुरु आता धनलक्ष्मी कुंचम सेवा, माता लक्ष्मी का तुम्ही हाच ग्लास घेतला म्हणून तुम्हाला अनुभव देते का? नाही देत. तुम्ही जे मंत्रस्तोत्र करणार आहात त्यामुळे तुम्हाला अनुभव येतात. ही गोष्ट आपण कायम लक्षात घेतली पाहिजे. आता हा जो ग्लास आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन बघा, ऑनलाईन जर तुम्हाला मिळाला तर अतिशय उत्तम आहे आणि नाही जरी मिळाला तरी तुम्ही काय करू शकता की तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे भांड्याचं दुकान असेल तिथे जा. तिथे तुम्ही कोणताही एखादा तांब्याचा ग्लास घ्या, पितळेचा ग्लास घ्या किंवा आजूबाजूला कुठे सोन्याचं दुकान असेल तिथून तुम्ही घ्या. कारण ह्या धनलक्ष्मी कुंचम सेवेची लाट आलेली आहे तर सगळीकडे मला वाटतं हे उपलब्ध असतील. मध्यंतरी कसं की सगळीकडे ते स्वास्तिक आणि हे ते अगदी सगळीकडे मिळायचे, तर तसं हे पण असेल तर तुम्ही बघू शकता. आणि ठीक आहे, नाहीच मिळालं तर काय करू शकता, तुमच्या घरच्या घरी आपण बघा पोत्यामध्ये बॉक्समध्ये भरून की जे भांडे आपण वापरत नाही, कधी आपण ते काढलेले सुद्धा नसतात, असे भांडे जे आहेत ते आपण ठेवलेले असतात माळ्यावर किंवा कुठेतरी. तर त्यातलाच एक ग्लास बघा जो की आपण उष्टा केलेला नाहीये, वापरलेला नाहीये, तो एक ग्लास घ्या. स्टीलचा ग्लास असेल तर तरी चालेल, तो ग्लास घेतला तरी चालेल किंवा तुम्ही तांब्याचा किंवा पितळ्याचा भांड्याच्या दुकानामधून आणू शकता. आता तुमच्याकडे तुम्ही चांदीचा पण घेऊ शकत नाही, तांब्या पितळेचा पण नाही आणि स्टीलचा पण घरी नाहीये, मग अशा वेळेला काय करू शकता की जे सुगडं, जे आपण संक्रांतीच्या वेळेस सुगडं वापरतो, ज्याला आपण बोळकं सुद्धा म्हणतो, ते बोळकं घेतलं तरीही चालेल. धनलक्ष्मी कुंचम सेवा ही कोणत्याही शुक्रवारी, अष्टमीला किंवा पौर्णिमेच्या दिवशी करायची असते. कारण मला काल परवा कमेंट आली होती की ताई ही सेवा रोज करायची का, तर रोज करायची नाही, फक्त शुक्रवार, अष्टमी आणि पौर्णिमा करायची. म्हणजे काय करू शकता तुम्ही, फक्त शुक्रवार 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 अशी पण ही सेवा करू शकता किंवा शुक्रवार पौर्णिमा शुक्रवार पौर्णिमा अशी पण ही सेवा करू शकता किंवा शुक्रवार अष्टमी पौर्णिमा अशी पण करू शकता. म्हणजे महिन्यात जेवढे शुक्रवार येतात तेवढे शुक्रवार, पौर्णिमा पण आणि अष्टमी पण अशी पण करू शकता किंवा पौर्णिमा पौर्णिमा तुमच्यावर आहे सर्वस्वी. असं कोणतीही जबरदस्ती नाही की याच दिवशी करा किंवा असंच करा. फक्त शुक्रवार, पौर्णिमा किंवा अष्टमीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. आणि ही सेवा कशी आहे की त्या दिवशी करायची आणि दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची. तशाच तसा भरलेला तो ग्लास, तो जो कुंचम आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा नाहीये, दुसऱ्या दिवशी तो रिकामा करायचा आहे आणि दररोज सुद्धा ही सेवा आपल्याला करायची नाहीये. ही गोष्ट क्लिअर केली. आता तो जो ग्लास आहे, आपण तुम्ही सुगडं घेतलं तर सुगड्याला काय करायचं, समजा उद्या शुक्रवार आहे, उद्या तुम्हाला सेवा करायची तर आज त्याला हळद लावून घ्यायची, थोडंसं हळद त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं, हळदीची पेस्ट बनवायची आणि त्या पूर्ण सुगड्याला लावायची आणि रात्री ते तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे ते वाळून जाईल, दुसऱ्या दिवशी पूजा करताना हाताला लागणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पौर्णिमा किंवा अष्टमीच्या दिवशी पूजा करताना काय करायचं, देवघरासमोर बसून तुम्ही पूजा केली तरी चालेल, देवघरासमोर जागा नसेल तर एखादा चौरंग पाट ठेवून त्याच्यासमोर पूजा केली तरी चालेल.
माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा, तेलाचा दिवा जो असतो तो लावायचा, एक तुपाचा दिवा लावायचा, कारण माता लक्ष्मीची पूजा आपण करत आहोत. अगरबत्ती, धूप, दीप, माता लक्ष्मीला गुलाबाचं अत्तर प्रिय आहे ते, माता लक्ष्मीसाठी गजरा आणि सर्वात महत्त्वाचं नैवेद्यासाठी खीर बनवायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत 1 रुपये, 2 रुपये असे जे कॉइन्स असतात ते 21 कॉइन्स घ्यायचे आहेत. आता मी 21 सांगितलं पण तुमच्याकडे नसतील, तुमच्याकडे 11 कॉईन असतील तर 11 कॉईन घेतले तरीही चालतात. एवढेच घ्यावे आणि तेवढेच घ्यावे असं अजिबात नाही. शेवटी काय आपला भाव महत्त्वाचा आहे म्हणून ते कॉइन्स घ्यायचे. आता साहित्य काय लागणार आहे, हे कॉइन्स लागणार आहेत, तांदूळ लागणार आहेत, त्यानंतर आपल्याला लाल गुंजा लागणार आहेत, कवड्या लागणार आहेत, गोमती चक्र लागणार आहेत, त्याचबरोबर मोती लागणार आहे, पंचरत्न आपल्या इकडे ते प्रचलित आहे, या सेवेसाठी घेत आहात तर तुम्हाला पंचरत्न घ्यायचे असतील तर तुम्ही पंचरत्न घेऊ शकता. पंचरत्न जे आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही जिथे सोन्या चांदीचं दुकान असेल तिथे जाऊन तुम्ही म्हणा की पंचरत्न आम्हाला पाहिजे आहेत, छोटे छोटे कमी वजनामध्ये ते तुम्हाला स्वस्तात अगदी इझिली मिळून जातील. किंवा जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे सुद्धा विचारून तुम्ही बघा, तिथे सुद्धा तुम्हाला पंचरत्न जे आहेत ते मिळून जातील. त्यानंतर आपल्याला हळकुंड लागणार आहे आणि एक चांदीचा सिक्का लागणार आहे. आता घाबरू नका, तुमच्याकडे चांदीचा सिक्का नसेल तरी सुद्धा चालेल, आपण ऍडजस्ट करू. एक 10चा कॉइन घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर इलायची घ्यायची आहे, ज्याला वेलदोडे म्हटले जातं, हिरवी इलायची घ्यायची आहे आणि लवंगा सुद्धा ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत, कमळगट्ट्याचे बी घ्यायचे आहेत. आता यापैकी ज्या मी वस्तू सांगितल्या ज्या ऑलरेडी तुमच्या घरी आहेत त्याच वस्तू तुम्ही वापरल्या तरीही चालतात. परत एकदा सांगते, तुमच्या घरी यापैकी ज्या कोणत्या वस्तू असतील त्याच आपण या सेवेसाठी वापरल्या तरीही चालतील, काही हरकत नाही. आणि समजा याच्यातल्या काही वस्तू आहेत आणि एखादी वस्तू नाहीये तर तुम्ही ती नाही वापरली तरीही चालेल, जेव्हा केव्हा कधी तुम्हाला ती उपलब्ध होईल तेव्हा वापरली तरीही चालेल. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्ही जा, तिथे तुम्हाला स्वस्तात ती वस्तू अगदी 100 रुपयाच्या आत कमळगट्ट्याचे बीज असतील, कवड्या असतील, गोमती चक्र असतील, लाल गुंजा असतील, या तुम्हाला मिळून जातील. अगदी काही खर्च करण्याची गरज नाहीये. आता ही पूजा करत असताना सुरुवातीला ते जे आपण सिक्के घेतलेले आहेत 21, तर एका प्लेटमध्ये ते सिक्के ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्ही जो ग्लास घेतलेला आहे स्टीलचा, तांब्याचा, पितळेचा, चांदीचा किंवा आपला जे छोटासा गडू आहे, सुगडा आहे ते घेतलेलं असेल ते त्या प्लेटवर ठेवायचं. कॉइन्सची जी प्लेट आहे त्याच्यावर ते ठेवायचं. त्यानंतर त्याला हळद कुंकू जे आहे ते लावून घ्यायचं आहे. हळद कुंकू लावून घेतल्यानंतर त्या ग्लासमध्ये सुरुवातीला थोडंसं हळद कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, अगदी एक मोठ तांदूळ टाका. त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत यातल्या अर्ध्या वस्तू आपण त्याच्यामध्ये टाकायच्या. परत एक तांदूळाचा लेअर टाकायचा, परत त्या लेअरवर थोडेसे हळद कुंकू अर्पण करायचं. परत ज्या उरलेल्या वस्तू आहेत त्या त्याच्यावर टाकायच्या. परत एक तांदळाचा लेअर, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि सगळ्यात वरती जे हळकुंड आहे ते ठेवायचं. मध्ये जे आपण दोन लेअर तयार केलेले आहेत त्याच्यात हळकुंड आणि चांदीचा सिक्का टाकायचा नाही. सगळ्यात वरती काय करायचं, ते एक हळकुंड आणि चांदीचा सिक्का जो आहे तो ठेवायचा आहे. किंवा तुम्हाला असे दोन लेअर तयार करायचे नसतील तर तुम्ही खाली ग्लासमध्ये हळद कुंकू अर्पण केलं, अर्धा ग्लास तुम्ही तांदूळ टाकले, त्याच्यानंतर परत ज्या काही सगळ्या वस्तू आहेत, 1 रुपयाचा सॉरी चांदीचा सिक्का सोडून आणि हळकुंड सोडून त्या सगळ्या वस्तू टाकल्या, परत तांदूळ भरले आणि सगळ्यात वर हे हळकुंड आणि चांदीचा सिक्का जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर गजरा, धूप, दीप, फुलं जे काही आहे ते अर्पण करायचं. आणि ही सेवा करत असताना माता लक्ष्मीचा जो कोणता तुम्हाला मंत्र येतो तो म्हणत राहायचा आहे. आणि हे झाल्यानंतर जी आपण खीर बनवलेली आहे त्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा, तुमची जी कोणती मनोकामना आहे ती बोलायची, नमस्कार करायचा आणि त्यानंतर तुम्हाला 21 वेळा 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि 16 वेळा नवार्ण मंत्र. ह्या ज्या सेवा आहेत त्या आपल्या केंद्रातील जी नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. घाबरू नका, तुमच्याकडे जर स्तोत्र मंत्र पुस्तक नसेल नित्यसेवेचं तर तुम्ही हे जे मी तुम्हाला स्तोत्र सांगितले, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्ण मंत्र, तुम्ही गुगलवर एक एक नाव टाका, तुम्हाला हे स्तोत्र मंत्र मिळून जातील. त्याची प्रिंट काढा आणि त्यानंतर जे आहे ह्या सेवा करा. तर या पद्धतीने आपली झाली धनलक्ष्मी कुंचम तयार आणि त्याची ही सेवा केल्यामुळे जो तुम्ही रिझल्ट म्हणतात तो तुम्हाला दिसून येईल किंवा मिळून येईल. आता दुसऱ्या दिवशी याची जी आहे ती उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा कशी करायची, तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर ही जी पूजा आहे याला हळद कुंकू अर्पण करायचं, धनलक्ष्मी कुंचमला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर यातल्या ज्या वस्तू आहेत, तांदूळ जे आहेत ते थोडेसे पक्ष्यांना टाकायचे, थोडेसे जे उरले त्याच्यात अजून तांदूळ टाकून खीर बनवायची, घरातील सर्वांनी खायची. आणि याच्यातल्या ज्या वस्तू आहेत जे आपण कमळगट्ट्याचे बीज, कवड्या वगैरे ज्या वस्तू त्या काढायच्या, एखाद्या डबीमध्ये वगैरे ठेवायच्या, देवघराच्या आसपास ठेवायच्या. आणि आपण समजा शुक्रवारी ही पूजा केली तर शनिवारी उत्तर पूजा केली, सगळं सामान जिथल्या तिथे ठेवलं, परत पुढच्या शुक्रवारी किंवा शनिवारी पूजा करताना याच वस्तू वापरायच्या आणि याच पद्धतीने धनलक्ष्मी कुंचम जो आहे तो भरायचा आहे. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील धनलक्ष्मी कुंचमचा अनुभव. आणि अजून एक व्हिडिओ धनलक्ष्मी कुंचम कसं तयार करायचं त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तुम्ही नक्कीच बघू शकता.